शिवरायांच्या पुतळ्याच्या समोर येऊन नुसती माफी नाही, नाक रगडलं पाहिजे तिथं या ठिकाणी नाक रगडलं पाहिजे. आणि तुम्ही नाक रगडून या ठिकाणी माफी मागितली पाहिजे तरच आमचं या ठिकाणी समाधान होऊ शकणार आहे. कारण लई हौशेनं केला पती. अरे या मतदारसंघातली किती आप घालणार आहेत? आज महाराष्ट्रामध्ये बाई कुळव धरते, कोळप धरते आणि बैल म्हणून या ठिकाणी तो शेतकरी या ठिकाणी कोळप वडतोय. आमचा या ठिकाणचा शेतकरी कार्यकर्ता धानूरचा होनरावजी आज अहमदपूर पासून तर मंत्रालयापर्यंत नांगर खांद्यावर घेऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी या ठिकाणी जातोय. त्यांच्या मागणीचं काय झालं? हे कर्जमाफीसाठीच ना तुम्ही अशी चेष्टा करता का? तुम्हाला जाणीव नाही या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची? शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ झालं पाहिजेत आणि पुन्हा शेतकऱ्यांना कर्ज मागण्याची कुठल्या बँकेत आणि सावकाराकडे वेळ येणार नाही अशा पद्धतीचं धोरण या ठिकाणी शासनानं राबवलं पाहिजे. यासाठी कर्जमाफीची या ठिकाणी मागणी आहे. पुन्हा कर्ज काढायची वेळ येणार नाही. अरे तुम्ही आता खरं तर तुमचं पितळ उघडं केलं. आता हे म्हणतायत की शेतकऱ्याला नाद लागलाय, शेतकऱ्याला सुतगिरणी उभा करायचा नाद लागलेला नाही, शेतकऱ्याला मुंबईहून ट्रेनमध्ये पैसे आणायचा नाद नाही. आता आमचे पैसे गाडीने येत नाही, ट्रेन नाही येऊ लागलेत. हे तर नाद नाही शेतकऱ्याला. शेतकऱ्यांचे पैसे जर तुमच्यासारखं ट्रेन येत असतील, येत होतील किंवा येत असतील तर शेतकऱ्याला मागायची काय गरज आहे? तुमचे लय गबाळ आहेत पण आताच काढत नाही. आता राजकारण नको, आता फक्त तुम्हाला समज देण्यासाठीची या ठिकाणी सभा आहे. ज्यावेळेस नगरपालिका लागतील, जिल्हा परिषद लागतील, कुठल्या निवडणुका लागतील त्यावेळेस तुमचा माझा आपला सगळ्यांचाच या ठिकाणी हिशोब होईल. त्यावेळेस सामना रगल, तुम्ही काय केलंय, आम्ही काय केलंय. अरे आयत्या बिळावर तर रेगुट्या कोणीही मारते, फिरवायचं अदृश्य शक्तीला आणि सगळा फायदा घ्यायचा. माझ्या ज्यावेळेस मी कामं केले त्या सगळ्या तलावाचे, त्या कारखान्याचा, त्या सगळ्या गोष्टीचा काय केलंय. आता त्या बारकेला बोलायला गेले की ते म्हणतात ना आम्हालाच बोलायलेत आणि ह्यांना तर काही बोलतच नाहीत, हे बारकेला लावून देते. तेव्हा खरं जर आणि मला वाटतंय आज तुमच्या माध्यमातून चला होऊनच जाऊ द्या, बोला एका व्यासपीठावर माझी तयारी आहे. कोण काय केलंय आणि कोण काय वाटोळं केलंय आणि कोण चांगलं केलंय येऊन सांगा म्हणा. एका व्यासपीठावर दोघं येऊ, आणखी कुणाला बोलायचं असेल तर बोलवा, सांगा आम्ही काय केलंय. अरे तुम्हाला तर काहीच करता आलं नाही म्हणून सांगते ते बारकी.